नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
कुमठा गावची नृसिंह देवाची यात्रा थाटामाटात उत्साहात संपन्न. नृसिंह मंदिर हे स्वयंभू आहे. नृसिंह मंदिराची जत्रा बौद्ध पौर्णिमेला भरते. जत्रा तीन दिवस नृसिंह मंदिर परिसरात भरते. विविध कार्यक्रम घेतले जातात. नामांकित पैलवानांचे कुस्ती मैदान भरवले जाते. लहान मुलांना खेळण्यासाठी व मोठ्यांसाठी मोठे पाळणे, खाऊ गल्ली, प्रसादाची दुकाने लावण्यात आलेली आहेत. नरसिंह मंदिराची देखभाल ही तेथील गुरव नित्यनेमाने आरती पूजा करतात. मोठ्या प्रमाणात महाप्रसाद होतो. गावकरी मोठ्या प्रमाणात जत्रेत उत्साही असतात. गावकरी व गुरव एकत्र येऊन शांततेने आणि मोठ्या जल्लोषाने बौद्ध पौर्णिमेला नृसिंह देवाची यात्रा संपन्न होते. LOKSANDESH NEWSसाठी प्रतिनिधी शुभम नागे.
या मंदिराचा पुजारी आहे. हे मंदिर चारशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आता दोन हजार पंधरापासून याचा जीर्णोद्धार चालू आहे. वर्षाला यात्रा मोठी भरते. मे महिन्याच्या बौद्ध पौर्णिमेला यात्रा असते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.